आपल्यासोबत अजून काही मराठा बांधव आहेत, काय सांगाल? एकूणच संपूर्ण महाराष्ट्रभरात हे रस्ता रोको आंदोलन सुरू आहे.
महाराष्ट्रभर चालू आहे, सगळ्यांना माहिती आहे. आम्ही रितसर निवेदन काल दिलेलं आहे, वेळ आणि ठिकाण पण आम्ही कळवलेलं आहे. आमच्या ठरलेल्या वेळेनुसार आम्ही इथं रास्ता रोको चालू केला होता, सर्व वाहनं थांबलेले होते. त्यावेळेस SP साहेबांनी इथं येऊन मला असं वाटतं की त्यांच्यावर काहीतरी राजकीय दबाव असेल. इथं विद्यार्थ्यांचं कारण सांगितलं गेलं आहे, वास्तव आज सगळ्यांना माहीत आहे. आज कुठलंही एक्झाम नाही, 10वीची एक्झाम नाही आणि 12वीची एक्झाम नाही. असं असतानाही आम्ही कुठला विद्यार्थी कुठं अडू नये म्हणून आम्ही सोय केलेली होती सगळ्यांना की त्या विद्यार्थ्याने जर मी विद्यार्थी आहे मला जायचं आहे म्हणलं तर आम्ही त्याला आमच्या वाहनानं सोडण्याची सोय केलेली असताना हे पोलीस प्रशासनाला माहीत असताना इथं त्यांनी पोलीस व्हॅन आणली, मोठ्या प्रमाणावर पोलीस इथं बोलवले गेले आणि आमच्यावर दबाव आणण्याचा पूर्ण प्रयत्न झाला, बळाचा वापर करण्यात आला.
बळाचा वापर केला.
आमच्या काही तरुणांना पोलीस व्हॅनमध्ये बसवण्यात आलं आणि त्यानंतर हे बोलताना भाषा अशी होती की विद्यार्थ्यांची अडवणूक, रुग्णवाहिकाची अडवणूक सगळ्या देशाला जगाला माहीत आहे. मराठा समाजानं रुग्णवाहिका कधी अडवली नाही, करोडोच्या संख्येने असतानाही आम्ही रुग्णवाहिनीला जागा दिलेली आहे. हे असतानाही आज इथं पोलीस प्रशासन वेगळ्या पद्धतीने आमच्यासोबत वागलंय. मला असं वाटतंय की राजकीय दबावापोटी लातूरमध्ये काही पोलीस काम करत आहेत आणि अशा राजकीय दबावाच्या मध्ये येऊन जे काम करणारे पोलीस आहेत त्या पोलिसांचा आम्ही निषेध करतोय.
असं एक चित्र आहे की 10% आरक्षण दिलं असताना देखील जे manoj jarange patil असतील किंवा मराठा सामाजिक आतिथाई घेण्याची भूमिका घेते, त्यांना हे करण्याची आवश्यकता नाही अशी बाहेर चर्चा आहे.
तुम्हालाही कल्पना आहे, एवढ्या लहान लेकरालाही आज कळते की 50% पुढचं आरक्षण टिकणार नाही. हे इलेक्शनचं गाजर आहे, निवडणुका समोर आलेल्या आहेत म्हणून हे दिलेलं गाजर आहे, त्याच्यामुळं हे टिकत नाही आम्हाला माहीत आहे. परंतु आम्ही अशा कोपराला लावलेल्या गुळाला भाळणारे लोक नाहीत. आज मराठा समाज एवढे आंदोलनं झाले, मागे दोनदा उपोषण दिलेलं गेलं, त्याच्यावर चर्चा झाल्या, टीव्हीवर असेल, कोर्टात असेल. आता आम्हाला सगळ्याला कळाले manoj jarange patil जसं म्हणतायत त्या पद्धतीनं आम्हाला OBCमधूनच आरक्षण पाहिजे आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही OBCमधून तोपर्यंत आम्ही आता शांत बसणारे नाही.
बरं, आता तुमच्या समाजामध्येच फूट पडल्याचं चित्र दिसतंय. अजय बारसकर असेल किंवा कोपर्डे प्रकरणात तो गालवंडे काय आहे, ते हे कशामुळे हे सगळे प्रकार सुरू आहे?
अहो, तुम्हाला अजय बारसकर मीडियाला दिसतो, काही मीडियाला मुंबईमध्ये जाऊन लाईव्ह येतो एकाच वेळेस एवढ्या मरण. साधी गोष्ट आहे, manoj jarange patil पुढच्या आंदोलनाची घोषणा करत असताना तिकडे बारसकर सगळ्या टीव्हीवर लाईव्ह जातो, याच्यामध्ये सगळं होतंय आणि इथून पुढे आमचं आंदोलन हे चालूच राहणार आहे. शासनाचा एक असा समज आहे की मराठा समाज इलेक्शनच्या तोंडावर 10% दिल्यानंतर कुठं तर शांत होईल, आमच्यात गट पडतील, असं काही होणार नाही. वरचेवर हे आंदोलन चालू राहणार आहे आणि आम्ही manoj jarange patil जे आदेश देतील ते आम्ही फॉलो करणार आहोत.